मूलांक 6 असलेल्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष कसं असेल बघूयात. मूलांक 6 म्हणजे ज्या व्यक्तीचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 किंवा 24 तारखेला झालेला आहे अशा व्यक्तींची मूलांक संख्या 6 असते. मूलांक 6 असलेल्या व्यक्तींना शुक्रग्रहाचे सकारात्मक प्रभाव मिळू शकतात, परंतु त्यांना जीवनात एक आदर्श आणि संतुलित दृष्टिकोन ठेवण्याची आवश्यकता आहे. मूलांक 6 असलेल्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष प्रगतीचं असेल. करिअरमध्ये चांगली संधी मिळू शकेल. प्रेम जीवनात आनंद आणि विवाहितांसाठी नात्यात सुधारणा होईल. आर्थिक दृष्टिकोनातूनही हे वर्ष लाभदायक ठरेल. तर आरोग्याच्या बाबतीत सावधगिरी आवश्यक आहे. सर्व मिळून 2025 हे वर्ष सकारात्मक आणि समृद्ध ठरू शकेल. याचबरोबर 2025 मध्ये जानेवारी ते डिसेंबर हे महिने तुमच्यासाठी कोणत्या नवीन संधी आणि कोणते परिणाम घेऊन येणार आहेत हे जाणून घेण्यासाठी या संबंधित संपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल.